नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये गेल्या काही दिवसापासून मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी या ठिकाणी लावलेली आहे आणि अशातच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 11 May, तर उद्याच्याला जे आहे राज्यामधील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या गावामध्ये आणि कोणत्या तालुक्यामध्ये पाऊस पडणार आहे तर याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला तुमच्या गावाचा, तुमच्या तालुक्याचा किंवा तुमच्या जिल्ह्याचा हवामान अंदाज तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की जे आहे राज्यामध्ये उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. तर उद्याच्याला जे आहे संपूर्ण मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. यामध्ये काही भागामध्ये गारपीटसुद्धा होणार आहे. तर याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज आहे 10 May आणि आज 10 मेला जे आहे राज्यातील उत्तर महाराष्ट्र, खानदेश भाग तसेच कोकणपट्टी, मुंबई, पुणे या भागामध्ये जे आपला आज जे आहे पावसाने जोरदार हजेरी या ठिकाणी लावलेली आहे. त्या भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस या ठिकाणी आज सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळालेला आहे. आणि तसेच आज रात्रीच्या दरम्यान जर पाहायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्याला जे आहे राज्यातील हवामान आपल्याला जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. फक्त काही भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते, परंतु जे आहे आज रात्रीच्याला जे आहे पावसाची शक्यता कुठेही आपल्याला पाहायला मिळणार नाही. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता उद्या दिनांक आहे 11 May, तर उद्याच्याला जे आहे राज्यातील कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार आहे तर याचा हवामान अंदाज या ठिकाणी आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला जे आहे उद्या सकाळपासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत राज्यातील वातावरण आपलं जे आहे हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. कोणत्याही भागामध्ये कुठेही आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये दुपारी 1च्या दरम्यान वातावरणामध्ये जे आहे बदल होण्यास सुरुवात होईल. वातावरणामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता मुंबई भागापासून या ठिकाणी सुरुवात होईल. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे आहे उद्याच्याला दुपारच्या दरम्यान दुपारी 1 आणि 2च्या दरम्यान पावसाला या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र, कल्याण डोंबिवली आणि मुंबई भागामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर हा पाऊस आपल्याला जे आहे दुपारच्या दरम्यान मुंबई तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो ठाणे, उल्हासनगर, वसई तसेच जे आहे नवी मुंबई, नेरळ तसेच जुन्नर, घारगाव, मंचर, शहापूर, वाडा, इगतपुरी, पालघर तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे असाच जो पट्टा आहे हा पट्टा जे आहे आपला कोकणपट्टीमध्ये या ठिकाणी अलिबाग, पेण, रोहा, लवासा, घारगाव, प्रतापगड, दापोली, खेड, चिपळूण, गहापूर, मखाजा, पलटण, साखरपा, तसेच जे आहे रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूरचा काही भाग, पोंडा, कंकलेश्वर आणि गारगोटी, तसेच निपाणीमध्ये थोडाफार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्यानंतर मालवण, सावंतवाडी, हा बेलगाव हा जो पट्टा आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला मुंबई भागापासून ते जे आहे नाशिकपर्यंत जे आपल्याला या पावसाची हजेरी आपल्याला उद्याच्याला दुपारी 2च्या सुमारात आपल्याला 2 आणि 3च्या सुमारात आपल्याला पाहायला मिळेल. त्या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो आणि सायंकाळच्या दरम्यान जे आपल्याला तसेच नंदुरबार भागामध्ये सुद्धा, नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला दुपारच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर आपण जे भाग जिल्हे सांगितलेले आहे आणि ज्या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान पाऊस राहील, तर आता सायंकाळच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता कोणत्या भागामध्ये राहील तर याचा हवामान आपण या ठिकाणी पाहूया. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा जो पाऊस आहे हा पाऊस आता मराठवाड्याकडे या ठिकाणी सरकणार आहे. असाच उत्तर महाराष्ट्राकडून मराठवाड्यामध्ये जाईल सायंकाळच्या दरम्यान. आणि सायंकाळच्या दरम्यान आपलं जे आहे म्हणजे सायंकाळी 4च्या दरम्यान 4, 5, 6 या 3 तासामध्ये राज्यातील संपूर्ण मराठवाड्यामध्ये तसेच जे आहे खानदेश भाग, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये आपलं जे आहे पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यामध्ये जे आहे नाशिक, निफाड, सिन्नर, तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो येवला, कोपरगाव, वैजापूर, तसेच छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, कन्नड, तालवड, तसेच मनमाड, सिन्नर, नाशिक, त्र्यंबक, तर या भागामध्ये आपल्याला जे आहे तसेच जे आहे खानदेशमध्ये जर पाहायचं म्हटलं तर खानदेशमध्ये सुद्धा आपलं जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्यामध्ये जे आहे चाळीसगाव, कन्नड, संपूर्ण चाळीसगाव भागामध्ये तसेच कन्नडमध्ये पाचोरामध्ये थोडाफार पाऊस राहील. त्यामध्ये नंतर जे आहे मालेगावमध्ये संपूर्ण मालेगावमध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल उद्याच्या दरम्यान, सायंकाळच्या दरम्यान. आणि सटाणामध्ये सुद्धा पाऊस राहील, धुळेमध्ये सुद्धा पाऊस राहील, बरोडामध्ये थोडाफार पावसाची शक्यता पाहायला मिळेल, सिक्रीमध्ये पाऊस राहील आणि जळगावमध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे मनमाड तसेच मनमाडमध्ये सुद्धा, सिल्लोडमध्ये सुद्धा पाऊस राहील आणि चिखली, बुलढाणा या भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तर तसेच जे आहे सायंकाळच्या दरम्यान संपूर्ण मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस राहील. तर मराठवाड्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर संपूर्ण मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगरमध्ये पाऊस राहील उद्याच्या सायंकाळच्या दरम्यान. त्यामध्ये जे आहे पैठणमध्ये पाऊस राहील, भगूरमध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच घोडेगावमध्ये सुद्धा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान. राहुरीमध्ये श्रीरामपूर, गंगापूर, संगमनेर, कोपरगाव, वैजापूर तसंच जे आहे शेतकरी मित्रांनो घारगाव, अहिल्यानगरमध्ये थोडाफार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. परंतु जो घोडेगाव आणि नेवासाचा जो भाग आहे त्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. तसंच जे आहे शेतकरी मित्रांनो हा पाऊस जे आपला उद्याच्याला 7 आणि 7 वाजेपर्यंत आपल्याला 7च्या दरम्यान म्हणजे 6 आणि 7च्या दरम्यान आपलं जे आहे हा पाऊस बीड भागाकडे जाईल, बीड जिल्ह्याकडे जाईल. त्यामध्ये जे आपल्याला पाथर्डीमध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. त्यानंतर पैठणमध्ये सुद्धा पाऊस राहील 7च्या दरम्यान, उद्याच्या सायंकाळच्या दरम्यान 6 आणि 7च्या दरम्यान. त्यामध्ये गेवराईमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल उद्या सायंकाळच्या दरम्यान. माजलगाव, पाथरी, बीड जिल्हा, अंबड तसेच जे आहे कडा, आष्टी, जामखेड, चौसाळा तसेच कळंब आणि केज, बार्शी आणि धाराशिव या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे थोडाफार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो हा जो आपण परिसर सांगितलेला आहे म्हणजे हा जो पाऊस आहे हा पाऊस फक्त जे आहे परभणी म्हणजे माजलगावपर्यंत राहील. परभणीमध्ये थोडाफार पावसाची शक्यता, रिमझिम थोडाफार पाऊस आपलं ढगाळ वातावरण राहील किंवा थोडाफार रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्याला जवळजवळ म्हणजे आज मराठवाड्यामध्ये पावसाचे प्रमाण आपल्याला कमी पाहायला मिळाले, म्हणजे शक्यतो थोडंफार ढगाळ वातावरण राहिले आपल्याला. परंतु उद्याच्याला तसं होणार नाही. उद्याच्याला जे आहे उद्यापासूनच आपल्याला जे आहे संपूर्ण मराठवाड्यामध्ये पाऊस राहील. संपूर्ण मराठवाड्यामध्ये म्हणजे बीड जिल्हापर्यंत, बीड जिल्ह्याचा जो बीड जिल्हा आहे तो तिथपर्यंतच आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. तसंच जे आहे लातूरमध्ये सुद्धा पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्या दरम्यान जे आहे आपला उद्या रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे सोलापूरचा जो भाग आहे म्हणजे पंढरपूर, इंदापूर, अकलूज, बारामती या भागामध्ये आपल्याला उद्या मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तुळजापूरमध्ये म्हणजे हा सोलापूरमध्ये थोडाफार पाऊस राहील, परंतु जे आहे इंदापूर, अकलूज, बारामती आणि पंढरपूर या भागामध्ये उद्याच्याला रात्रीच्या सुमारात पाऊस राहील, मध्यरात्रीच्या सुमारात. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे या ठिकाणी आपण संपूर्ण हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे, या संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला रोज आपल्याला दुपारनंतर त्या ठिकाणी पाहायला मिळते, कारण की सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे वातावरण आपल्याला जे आहे हवामान कोरडेच राहणार आहे. परंतु दुपारी 1च्या आणि दरम्यान म्हणजे दुपारी 1 आणि 2-3च्या दरम्यान राज्यातील मुंबई भागामध्ये पावसाचा सुरुवात होईल. हा जो पाऊस आहे मुंबई साईडकडून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबईकडून तसंच सरकत उत्तर महाराष्ट्राकडे येतो, मग उत्तर महाराष्ट्राकडून मराठवाड्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उद्याचा दररोज जो पाऊस पडणार आहे तो फक्त बीड जिल्ह्यापर्यंत राहील. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचा काही भाग म्हणजे जो छत्रपती संभाजीनगरला लगतचा जो भाग आहे त्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. संपूर्ण खानदेशमध्ये पाऊस राहील. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस राहील उद्याच्या दरम्यान. मुंबई भागामध्ये सुद्धा पाऊस राहील आणि कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आपला जो कोकणपट्टी रत्नागिरी साईडचा जो भाग आहे, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहील, परंतु जो दापोली या भाग आहे या भागामध्ये आपल्याला जे आहे चांगला पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता जसं की पावसाचे प्रमाण उद्यापासूनच राज्यातील वातावरणामध्ये आपला बदल या ठिकाणी पाहायला मिळेल. राज्यामध्ये उद्याच्याला दुपारपासून पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. आज जरी मराठवाड्यामध्ये पाऊस पडला नसेल छत्रपती संभाजीनगरमध्ये, परंतु उद्याच्याला जे आहे राज्यात म्हणजे चांगला मोठा पाऊस राहणार आहे. त्यानंतर जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या भागामध्ये आपल्याला जे आहे 12 तारखेदरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. 12 तारखेला जे आहे राज्यातील पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही तुमची कामे करायची असेल तर लवकरात लवकर या ठिकाणी आज आणि उद्याच्या दरम्यान या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपली कामे करू शकतात. आणि दुसरं एक म्हणजे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला पावसाचे वातावरण पाहायला मिळते ते पावसाचे वातावरण रोज दुपारनंतर या ठिकाणी राहणार आहे. रोज दुपारनंतर आपल्याला जे आहे राज्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला जे आहे कोरडे राहील किंवा ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल, परंतु पावसाची शक्यता राहणार नाही. रोज दुपारनंतर आपल्याला जे आहे मुंबई भागामध्ये पाऊस पडेल, उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस पडेल. त्यानंतर सायंकाळच्या दरम्यान जे आहे आपल्याला खानदेश भागामध्ये पाऊस पडेल आणि मराठवाड्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता सायंकाळच्या दरम्यान राहणार आहे. तर हा होता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या भागामधील आपण या ठिकाणी हवामान अंदाज सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपण जो ज्या भागामध्ये पाऊस पडणार आहे त्या भागाचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. त्यामुळे या शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्हाला अजून जर कोणत्या भागाचा अंदाज राहिला असेल तर आत्ता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की या जिल्ह्याचा अंदाज आम्हाला सांगा किंवा या भागाचा, या जिल्ह्याचा, या तालुक्याचा, या गावाचा अंदाज आम्हाला नक्की सांगा. तर तुम्हाला जे आहे अंदाज सांगितला जाईल. तसंच जे आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता जर पाहायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, विदर्भातील जिल्ह्यामधील अंदाज आपण सांगितला नाही, तर विदर्भामध्ये जे आहे सध्या पावसाचे वातावरण आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार नाही, त्यामुळे आपण विदर्भातील अंदाज या ठिकाणी सांगितलेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, ज्या भागामध्ये पाऊस पडणार आहे त्या भागाचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि विदर्भामध्ये आपलं जे आहे विदर्भातील लोणारचा जो भाग आहे म्हणजे जालना, जितूर या भागापर्यंत, जालन्यामध्ये सुद्धा आपला उद्याच्या दरम्यान पाऊस राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.